शिरपूरमध्ये दोन हजार पन्नास किलो गांजा जप्त, सात जणांना अटक. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स नाशिक व शिरपूर तालुका पोलिसांनी संयुक्त कारवाई करत जमण्यापाडा गावातील वन जमिनीवर अवैधरित्या लागवड केलेली वीस हजार पन्नास किलो गांजा जप्त केला. या मुद्देमालाची किंमत एक कोटी दोन लाख पन्नास हजार रुपये इतकी आहे. गुप्त माहितीच्या आधारे सव्वीस व सत्तावीस नोव्हेंबर रोजी छापेमारी करण्यात आली. कारवाई दरम्यान सात आरोपी अवैध गांजाची लागवड, देखभाल व रखवाली करताना आढळले व त्यांना त्वरित अटक करण्यात आली. शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना न्यायालयाने तीस नोव्हेंबर पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स नाशिक व धुळे जिल्हा पोलिसांच्या संयुक्त पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केली. अटक करणाऱ्या आरोपींचे नावं: कालूसिंग गोंडा पावरा वय पस्तीस वर्ष, कृष्णा तारासिंग पावरा वय पंचवीस वर्ष, हरबा कुवरसिंग पावरा वय सत्तावीस वर्ष, गोंडा नाना पावरा वय पंचावन्न वर्ष, गुलाब हाण्या पावरा वय पंचावन्न वर्ष, कांतीलाल गुलाब पावरा वय छत्तीस वर्ष आणि रमेश गुलाब पावरा वय एकवीस वर्ष असे सर्वे शिरपूर जिल्हा धुळा तालुका वनजमिनीवर सामूहिकरित्या गांजा झाडांची अवैधरित्या लागवड करून देखभाल व रखवाली करताना मिळून आले. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी राजू जाधव, शिरपूर.